नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आष्टी येथील प्रगतशील शेतकरी स्वप्नीलजी दाभेरे यांच्या शेतात आलेलो आहोत. त्यांनी आपलं शुभारंभ किट जे आहे ते त्यांच्या सोयाबीन पिकासाठी आपलं वापरलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना त्यांचे रिझल्ट कसे वाटले. नमस्कार भाऊ, आपल्या पूर्ण शेतकरी बंधूंना आपलं पूर्ण नाव व पत्ता सांगा.
नमस्कार, माझं नाव आहे स्वप्नील दामोदर दाभेरे, राहणार आष्टी. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी सतरा एकोणतीस ऐंशी.
सोनू भाऊ, आपल्याकडे मग शेती किती आहे?
माझ्या इकडे बारा एकर शेती आहे.
अच्छा, सगळ्या ह्याच्यात मग सोयाबीनच की अजून वेगळं कोणतं पीक आहे?
नाही, पराठी आहे, सोयाबीन दोन्ही आहे.
मग आपण जे आपली सोयाबीन आपलं जे शुभारंभ किट आहे आपण सोयाबीन पिकाला वापरलं, बरोबर आहे?
हो.
तर मग आपण जे सोयाबीन पिकाला आपलं जे शुभारंभ किट वापरलं तो तुम्हाला काय कसे रिझल्ट वाटले?
मी सात एकरासाठी सोयाबीनसाठी शुभारंभ किट वापरलेले आहे. याच्यात म्हणजे खाता दोन थैले खा खात आणि एक थैली आपली एक किट मिक्स करून एक सात सात याच्यात दिलेलं आहे. आणि हे सोयाबीन आहे, डोबी सोयाबीन केलं होतं आणि स यंत्राने याला डोब डोबी खात दिलेलं आहे. आणि सोयाबीनचे बर बरंचसं डेव्हलप झालेलं आहे आणि शेंगासुद्धा या कंडिशनला पाणी भरपूर असतानाही सुद्धा व्यवस्थित भरत आहे सध्याच्या कंडिशनला.
हा. शेंगाही खूप चांगल्या दिसत आहे, लागही खूप चांगला दिसते शेंगाचा.
हो.
आणि तुम्हाला जमिनीत काय फरक जाणवला? जमीन अशी भुसभुशीत वगैरे काही जाणवली?
जमीन भुसभुशीत आहे. असं आहे की जेव्हा पाणी कमी असते, ही मुरमाड जमीन आहे, जेव्हा पाणी जेव्हा कमी असते ना तेव्हा ही जमीन अशी कडक येऊन जाते, म्हणजे याच्यात डवरासुद्धा चालत नाही अशी कंडिशन आहे.
हा.
आणि आताच्या कंडिशनला सध्या सध्या जमीन ही चांगल्या पद्धतीनं आहे डेव्हलप.
मग झाडाच्या जे वाढीसाठी आहे त्या स्टेजला तुम्हाला आपला शुभारंभ किटचा काय फरक जाणवला?
वाढ चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
वाढ चांगला, ब्रांचिंग वगैरे सगळं चांगलं झालं.
हो, ब्रँचिंग आहे, शेंगा पण चांगल्या लागल्या आणि आता भरण्याच्या कंडिशनला चांगल्या कंडिशनमध्ये.
शेतकरी बंधूंनो, या सगळ्या परिसरात येलो मोझाईक व्हायरस याचा खूप जास्त त्रास आहे, पण आपण बघू शकता या प्लॉटमध्ये आपल्याला येलो मोझाईक व्हायरस कुठे दिसून पडत नाही. त्यानंतर जे पा पाण्याची जी क्षमता आहे, पाण्याची क्षमता ही धर जे भरून ठेवते ते पण खूप चांगली आहे. ब्रा आपण पाहू शकता या पिकामध्ये आपल्याला शेंगाची जे लाग आहे, शेंगा शेंगा पण खूप जास्त चांगल्या प्रमाणात दिसून राहिला. जर स्वप्नील भाऊ, जे आपण तुम्हाला जे याचे तुम्ही रिझल्ट घेतले, हे बाकीचे जे आपले इतर शेतकरी आहे किंवा तुम्ही कॉटनमध्ये जे वापरलं नाही, तुम्ही पुढच्या वर्षी तुमच्या कॉटन या पिकासाठी ते वापरलं सांगा.
हो, पुढच्या वर्षी कॉटनमध्ये पण वापरू आणि इतर पिकामध्ये आहे त्याच्यात पण वापरू.
आणि बाकीचे जे शेतकरी बंधू आहे साईडचे वगैरे जे आपले सभोवतालचे आहे त्यांना तुम्ही काय सांगा शेतकरी आपल्या शुभारंभ किटबद्दल?
हां, मी ते एकच सांगेल की त्यांनी खा रासायनिक खताचा खर्च कमी करून एक एक किट वेळ एक एखादी वेळेस तरी वापरून बघावं, एक थोडे एखाद्या प्लॉटमध्ये एक दोन एकरामध्ये यूज करावा, मग माहीत पडेल त्यांना की त्यांचा शेतीवर काय इफेक्ट पडतो आणि पिकावर काय इफेक्ट पडतो.
हां, धन्यवाद.